सो हॅलो मित्रांनो, मी सम्यक आज पुन्हा एकदा एक ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. मित्रांनो तुम्ही कशा आहात? मजेत ना? तर मित्रांनो मजेतच राहायला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो आज बऱ्याच दिवसांनी मी मुंबई गोवा हायवेला आलो होतो मित्रांनो. या ठिकाणी पेणला गेलो होतो. आता या ठिकाणी कर्नाळा ठिकाणी थांबलो. ब- कर्नाळा किल्ला माझ्या पाठी आहे. तर मित्रांनो वाटेत मला एक रानभाजी दिसली. आदिवासी समाजाचे जे लोक आहेत ना ते रानभाजी विकत होते. तर मित्रांनो हे बघा, ही ही रानभाजी आहे. जर बघून कोणाला ओळखता आली तर मला सांगा कमेंट करून ही भाजी कुठली आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही जी भाजी आहे ना तर ही लहानपणापासून मा माझं बालपण तर मुंबईत गेलं मित्रांनो. घाटकोपरमध्ये आमच्या बिल्डिंगच्या मागे ना ही भाजी सर्रास लागायची आणि मी दर दोन दिवसांनी जाऊन ही भाजी आणायचो घरी. तर मित्रांनो असं होतं की त्यावेळेस इतकी भाजी होती की घरी खायला कोण नव्हतं. आणि आज आम्ही ह्या ठिकाणी बघा वीस रुपयाला एक जोडी. मित्रांनो पैशाचं काय नाही, आदिवासी लोकांकडनं भाजी विकत घेणं ह्यातच खूप मोठेपणा वाटतो मित्रांनो, की त्यांना आपल्याकडनं दोन पैसे जातात यातच आपण समाधान मानायला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो आज बऱ्याच वर्षांनंतर जवळजवळ दहा पंधरा वर्षानंतर आज मी ही भाजी खाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला जर ही भाजी ओळखता आली तर सांगा. मित्रांनो ही भाजी स्किनसाठी खूप चांगली असते आणि ज्याला कोणाला बघून व्हिडिओमध्ये जर ही भाजी ओळखता आली असेल तर प्लीज कमेंटमध्ये नाव सांगा, नंतर मी त्याचं उत्तर करून त्याचं नाव सांगेल तुम्हाला. चला तर मित्रांनो बाय.